देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची त्रिसदस्यीय चौकशी समितीने पाहणी केली. पाहणी दरम्यान अनेक त्रुटी चौकशी अधिकाऱ्यांना आढळून आल्या. अधिकाऱ्यांवर कारवाईचे संकेत. देशिंग, तालुका कवठे महांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकृष्ट दर्जाच्या झालेल्या बांधकामाची पाहणी गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी नियुक्त केलेल्या त्रिसदस्यीय समितीने केली. या समितीमध्ये आरोग्य विभागाचे अधिकारी डॉक्टर सतीश कोळेकर, बांधकाम विभागाचे उपअभियंता किशन साळुंके, पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता यांनी बांधकामाची पाहणी केली. या बांधकाम पाहणीच्या दरम्यान अनेक त्रुटी आढळून आल्या असून याबाबतचा अहवाल तातडीने गट विकास अधिकारी उदयकुमार कुसरकर यांना पाठविणार असल्याची माहिती समितीमधील अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या समोर दिलेली आहे. यावेळी बांधकाम विभागाचे उपअभियंता साळुंके यांनी कंत्राटदाराला व अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा नागरिकांच्या समोरच उद्योग केल्याने नागरिक संतप्त झाले. त्यामुळे नागरिकांच्या रोषाला बांधकाम विभागाचे उपअभियंता किशन साळुंके यांना सामोरे जावे लागले. तुम्ही टक्केवारी घेत असल्यानेच आमच्या रुग्णालयाचे काम निकृष्ट झाल्याचा सरळ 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 आरोप नागरिकांनी यावेळी केला. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकृष्ट बांधकामाबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानंतर कवठेमहांकाळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी आरोग्य विभागाचे अधिकारी डॉक्टर सतीश कोळेकर, बांधकाम विभागाचे उपअभियंता किशन साळुंके, पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता यांची समिती नियुक्ती केली होती. बांधकामाची पाहणी करून त्यासंबंधीचा अहवाल सादर करण्याचे आदेश गट विकास अधिकारी यांनी डॉक्टर कोळेकर यांना दिलेला होता. वरिष्ठांच्या आदेशानुसार डॉक्टर सतीश कोळेकर, उपअभियंता किशन साळुंके यांच्यासोबत त्यांच्या विभागाचे अधिकारी आज आलेले होते. यावेळी देशिंग व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी किरण जगताप, रुपेश सुर्वे, तात्यासाहेब जगताप, दत्तात्रय डुबुले, उत्तमकुमार जगताप, युवराज गुरव यांनी अधिकाऱ्यांना चौकशी दरम्यान चांगलेच धारेवर धरले. रुग्णालयासमोर बसविण्यात आलेले पेविंग ब्लॉक अत्यंत निकृष्ट दर्जाचे बसविल्याचे अधिकाऱ्यांना दाखविण्यात आले. त्यासोबत रुग्णालयात लाईट फिटिंगचे काम केले असल्याचे दाखविण्यात आले आहे, परंतु जुने लाईट फिटिंग दाखवून बिले कंत्राटदारांनी घेतलेली आहेत. याला सर्वस्वी अधिकारी जबाबदार आहेत, असे देखील तक्रारदारांनी स्पष्टपणे जागेवरच दाखवून दिले. यावेळी रुपेश सुर्वे व किरण जगताप यांनी रुग्णालयाला केलेले रंगकाम बोगस असून रंगकाम नाममात्र करून मोठ्या लाखो रुपयांची रक्कम अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने कंत्राटदारांनी घेतले असल्याचे आरोप करून चौकशी समोर या घटनेचा पाळामुळापर्यंत जाऊन चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर कठोर कारवाई करण्याचे सांगण्यात आले. यावेळी डॉक्टर कोळेकर यांनी देखील सत्य परिस्थिती पाहता संबंधितांवर कारवाई करण्याचे व तसा अहवालात उल्लेख करण्याचे आश्वासन दिले. रुग्णालयामध्ये दारे बसविण्यात आलेली आहेत, ती अत्यंत हलक्या दर्जाचे आहेत. दाराला हलक्या कड्या बसविण्यात आल्या आहेत.
त्या आत्ताच गंजलेल्या अवस्थेत आहेत. याची देखील सखोल चौकशी व्हावी व दारे कड्या बदलून नव्या घालण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. सत्य परिस्थितीमध्ये चौकशी अधिकाऱ्यांनी अहवालात उल्लेख करावा असे म्हणणे तक्रारदारांनी यावेळी मांडले. यावेळी तात्यासाहेब जगताप यांनी चौकशी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरून सर्वसामान्य माणसाला एक न्याय, अधिकाऱ्यांना एक न्याय अशी भूमिका चालणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही, चौकशी झाली पाहिजे, त्यासोबत संबंधितांवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी जोरदार लावून धरली. याबाबत KK Marathi न्यूजकडून रुग्णालयाचा भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करण्यासाठी पाठपुरावा करण्यात आला. यावेळी KK Marathi न्यूजच्या वतीने संबंधित अधिकारी व तक्रारदार यांची घेतलेली मुलाखत आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network. या बांधकाम विभागाचे सर्वस्वी जबाबदार अधिकारी म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. याबाबत या गावातल्या नागरिकांनी आपल्याकडे तक्रारी केल्या. कोळेकर साहेब आहेत, या आपण एक जबाबदारी अधिकारी आहात. BDO साहेबांनी समिती नेमून आपणाला इथं पाठवलेलं आहे. कामाची आपण पाहणी केली, या संदर्भात आपण काय सांगाल? तक्रारदारांचं म्हणणं काय आहे आणि या ज्या पद्धतीने जे काम झाले याला सर्वस्वी जबाबदार कशा पद्धतीने आपण धराल, काम कसं करून घ्याल, याविषयी आपण काय म्हणाल?
नाही, आता परवाला आपल्या देशिंग ग्रामस्थानं जे काही निवेदन दिलं होतं BDO साहेबांना, BDO साहेबांना ह्याविषयी आरोग्य अधिकारी कोळेकर साहेब, डेप्युटी इंजिनियर म्हणून मी आणि पाणीपुरवठा डेप्युटी इंजिनियर आणि आम्ही तिघंही इथं आलेलो आहे. ते पूर्ण तुमच्यासमोर तपासणी केली. त्याच्यामध्ये जे काही क्युरीज आहेत त्या क्युरीज पूर्ण लिहून घेतलेल्या आहेत आणि त्या क्युरीजचं पूर्ण आम्ही काम राहिलेलं जे किरकोळ काम आहे ते पूर्ण करून 100% मी करून घेतो, ही मी एवढी ग्वाही देतो तुम्हाला.
जर ह्या कामाशी निगडीत जे अधिकारी आहेत मगदुम साहेब, त्यांनी बिना काम बघता माझं मत आहे की सह्या केल्या तर बिलं काढायला मदत केल्या कॉन्ट्रॅक्टरना, तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई कराल का?
त्यांना नोटीस देऊन नाही करणार, तसं काही दोषी आढळल्यास 100% करणार की.
नाही, दोष हा समोर दिसायच लागला ना साहेब आपल्याला.
तुम्ही आता पाहणी केली, याच्यामध्ये तुम्हाला काय दोष आढळला किंवा नाही किंवा कसे?
आपण कवठेमहांकाळ तालुका आरोग्य विभागाचे प्रमुख कोळेकर साहेबांशी आपण बोलतोय. गेल्या काही दिवसांपासून देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम अतिशय निकृष्ट पद्धतीने सुरू आहे अशा नागरिकांनी तक्रारी केल्या. याबाबत तक्रारी जिल्हा परिषदपर्यंत पोहोचलेल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे मॅडम यांच्यापर्यंत तक्रारी पोहोचल्या आहेत. BDO साहेबांनी यांची समिती गठीत केलेली आहे की तुम्ही कामाची पाहणी करा आणि या काम कशा पद्धतीने केलेलं आहे, कंत्राटदारांनी कशा पद्धतीने केलेलं आहे, रेन हार्वेस्टिंगचे काम असेल ते काम पूर्ण होण्या अगोदर कामाची बिले काढली गेलेली आहेत. हे प्रत्यक्षदर्शी अधिकारी म्हणून, आरोग्य अधिकारी म्हणून हे स्वतः पाहत आहेत. बांधकाम विभागाचे अधिकारी साळुंकी साहेब आहेत, ते स्वतः पाहत आहेत. कामात त्रुटी आहेत तर आहेत किंवा नाहीत हे त्यांनी सांगायचं आहे. तर त्या संदर्भात आपण डॉक्टर कोळेकर साहेबांशी बोलतोय की आपण आपल्या रुग्णालयाचं जे काम आहे ते आपण कुटुंब प्रमुख म्हणून आपण आपली जबाबदारी आहे. ज्यावेळी हे काम चालू होतं त्यावेळी तुम्ही आला होता का? त्यावेळी हे काम बघितलं होतं का?
वेळोवेळी तपासणी, ज्यावेळी PSC तपासणी होते त्यावेळी वेळोवेळी आलेलं आहे, त्यावेळी कामकाजाची पाहणी केलेली आहे.
आज कामामध्ये नागरिकांनी तुम्हाला ज्या त्रुटी दाखवल्या या संदर्भात आपलं म्हणणं काय?
मान्य गट विकास अधिकारी सर यांच्याकडे शुक्रवारी निवेदन प्राप्त झालं होतं. त्या अनुषंगानं त्रिसदस्य समिती नेमण्यात आली होती. त्या अनुषंगानं बांधकाम, पाणीपुरवठा आणि आरोग्य हे तिन्ही विभागाचे विभाग प्रमुख या नात्यानं आमच्या तिघांची समिती होती. त्या अनुषंगानं आज व्हिजिट दिलेली आहे. गावातील सर्व कार्यकर्ते, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्यासोबत सर्व पाहणी करण्यात आलेली आहे. वरती स्लॅबवरती पाणी साठणं किंवा कलरचा इश्यू असू देत किंवा आणखीन ज्या काही बाबी आहेत त्या सर्व निदर्शनास आलेल्या आहेत. सर्व नोट डाऊन करून घेतलेल्या आहेत. सर्वांचा इतंभूत अहवाल वरिष्ठ कार्यालयाला, जिल्हा परिषदला तसेच गट विकास अधिकारी यांना सादर केला जाईल आणि त्या अनुषंगानं कारवाई करण्यात येईल.
आत लाईट फिटिंगचं जे काही काम झालेलं आहे, काम झालंय असं दाखवलंय आणि प्रत्यक्षात जुनीच कामं त्या ठिकाणी आहेत, नवीन कामं जी आहेत जी केलेत तिथं कंपनीचं कोणता लाईट फिटिंगचा बोर्ड बसवलेला आहे किंवा काय बसवलं असं तुम्हाला दिसलं का, निदर्शनास आलं का?
टाईल्स असू देत किंवा प्लंबिंग असू दे किंवा लाईटचे बोर्ड असू देत, त्याला प्रत्येकाला स्पेसिफिकेशन आहे की कोणत्या कंपनीचं वापरणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीनं एस्टिमेटमध्ये पण त्याचं नमूद आहे. ज्या गोष्टी आहेत, आता लाईटचं टेंडर आहे हे जिल्हा परिषदकडून लाईट विभागाकडून दिलं जातं. त्यांचे आज प्रतिनिधी कोणी नाही आहेत, परंतु त्या विभागाला देखील ह्याचं सर्व इतंभूत अहवाल देण्यात येईल.
आता जे आत इमारतीमध्ये जे दारं आहेत त्या दारं कशा पद्धतीने आहेत याच्या संदर्भात नागरिकांनी त्या आपल्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. त्या कड्या अजून उद्घाटन आपल्या रुग्णालयाचं व्हायचं आहे, त्यापूर्वीच कड्या असतील, त्याच्या बिजागऱ्या असतील, जर गंजलेल्या अवस्थेत असतील तर त्याबाबत तुमचं म्हणणं काय आहे? कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही प्रतिक्रिया काय द्याल? अधिकारी म्हणून तुम्ही याच्या संदर्भात कोणती कारवाई कराल आणि आपल्याकडं नागरिकांनी काय म्हणून पाहावं याच्या संदर्भात आपण सांगावं.
एवढं सगळं केलेलं आहे. दाराच्या जवळपास सर्व दारांच्या कड्या ह्या गंजलेल्या दिसत आहेत.
थोडंसं बांधकाम विभागाचे आमचे प्रतिनिधींच्या म्हणण्याप्रमाणे ॲसिड वॉशमुळं असण्याची शक्यता वाटते, परंतु जे वस्तुस्थिती दिसते ती आता सर्वकडे ह्या गंजलेल्या दिसत आहेत.
तर त्याच्यामध्ये आपल्या घराच्या कडी जर आपण बघितली, कडी असेल किंवा बिजागरे असतील किंवा इतर जे साहित्य असेल, आपल्या कुटुंबामध्ये आपल्या काही पाहुण्यांनी जी घरं बांधलेली आहेत त्या ठिकाणी आपण जाऊन बघावं. आपण सुद्धा साळुंके साहेब आपल्या घराचं बांधकाम केले, आपण सुद्धा आपल्या सुद्धा घराचं बांधकाम केलं. आपल्या घरातला असलेलं साहित्य तसंच या रुग्णालयाला देखील शासनानं पैसे खर्च केलेले आहेत की कशा पद्धतीने हे करायचं आहे त्या पद्धतीने झालेलं दिसून येत नाही, हे तुम्ही स्वतः पाहताय. या संदर्भात बांधकाम विभागाचे अधिकारी म्हणून, एक जबाबदार अधिकारी म्हणून आपली प्रतिक्रिया काय द्याल आपण?
नाही, ह्याच्यामध्ये जे इंजिस किंवा जे आहेत कडीकोंडे आहेत, जे काही गंजलेले खराब असतील तर 100% बदलूया. आणि जे आशीर्वासमुळं जे काही गंज खाल्ल्यासारखं वाटतंय मग त्याला व्यवस्थित क्लिनिंग करून झालं ठीक आहे, नसतं ते पण बदलायचं मी 100% प्रयत्न करणार.
एक नागरिक म्हणून रुपेश सुर्वे असतील, किरण जगताप असतील, डुबुले साहेब असतील, या लोकांनी तक्रारी उचलून धरल्या की रुग्णालयाचं काम चांगलं व्हावं. त्यांचा उद्देश चांगला आहे की रुग्णालयाचं काम चांगलं झालं पाहिजे, ते आमच्या गावातील आहे, गावातील काम चांगलं होणं हे अपेक्षित आहे, हे रुपेश सुर्वे साहेबांचं म्हणणं होतं. त्या दृष्टिकोनातून किरण जगताप यांनी देखील चांगला आवाज उचलला. याच्याबाबत गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर जे प्रामाणिक अधिकारी आहेत त्यांनी तत्काळ ही समिती गठीत करून या ठिकाणी रुग्णालयाच्या कामाची पाहणी करण्यासाठी पाठवलेलं आहे. या संदर्भात रुपेश सुर्वे साहेब आपल्यासोबत आहेत. या कामासंदर्भात आपली प्रतिक्रिया काय आहे? आपण अधिकारी या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आपण कामाच्या बाबतीत ज्या काही त्रुटी आहेत त्या दाखवून दिलेल्या आहेत, याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
महत्त्वाचं म्हणजे कॉन्ट्रॅक्टरांना काम मिळाल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरनी स्वतः काम करायचं आहे. मला आढळून आलं की काम हे कॉन्ट्रॅक्टरनी वैयक्तिक न करता थर्ड पार्टीला दिलेलं आहे, त्यामुळे कामाची क्वालिटी राहिलेली नाही. कामाचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्या संबंधित जे अधिकारी आहेत, मला वाटते मगदूम साहेब आहेत, त्यांनी कामाची पाहणी न करता बिल काढायला मदत केलेली आहे. कारण हे समोर आत्ता सगळ्यांच्या स्पष्टच झालेलं आहे. तर त्यांचाही यात कितपत हात आहे बघून त्यांच्यावर कारवाई व्हावी योग्य ती आणि त्यांना निलंबित करावी माझी मागणी आहे आणि कॉन्ट्रॅक्टरना ब्लॅकलिस्ट करावं.
जे रेन हार्वेस्टिंगचे काम आहे, जी प्रथम आपण सुरुवात जिथून झाली की स्लॅबवर पाणी थांबतंय, याच्यावर आपण काय कारवाई कराल? आपलं या पद्धतीनं आपण कोणती दुरुस्ती करून द्याल?
पाणी पुरवठा
नाही नाही, स्लॅबवर पाणी थांबतंय तर ते रेन हार्वेस्टिंगचं काम त्यांचं आहे, पण जे पाणी इमारतीवर थांबतंय त्याचं काय
बरोबर, होय, ते कसं आहे, वॉटरप्रूफिंग केल्यानंतर ज्या ठिकाणी रेन हार्वेस्टिंगचा पाईप येणार आहे, म्हणजे त्या पाईपामधून पाणी आउट होणार, त्या ठिकाणचा जो पाईप आहे ना ते वॉटरप्रूफिंगच्या लेवलच्या वरी एक अर्धा इंच वरती होता, ते आता त्याने पूर्णतः काढून खालच्या लेवलला बसून ते त्रुटी दूर करत आहेत. आता सध्या काम चालू आहे, आपण स्वतः बघितलेलं आहे.
या ठिकाणी महत्त्वाचा विषय असा आहे की 40 वर्षापूर्वीची जुनी इमारत असताना देखील या इमारतीचे निर्लेखन करून इमारत जुनी जी आहे तिला बाजूला ठेवून या इमारतीसाठी तब्बल टेंडरच्या ह्याच्याप्रमाणे प्रोसेसप्रमाणे 54 लाख किती?
74 लाख रुपये निधी मंजूर झालेला.
नाही, मंजूर झाला होता.
म्हणजे
जर इतका निधी जुन्या इमारतीवर खर्च केला जात असेल तर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, ग्रामविकास मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेणे गरजेचं आहे.
खर्च माझ्या माहितीप्रमाणे एक 60 लाखापर्यंत खर्च.
आमच्या मते किंवा नागरिकांच्या मते महत्त्वाचं म्हणजे आम्ही स्वतः या इमारतीची पाहणी केली. तब्बल 54 ते 55 लाख रुपये या इमारतीवर खर्च झालेले आहेत, परंतु या कामामध्ये 55 लाख रुपये खर्चिक पडलेले आहेत असे कुठंही दिसून येत नाही. केवळ किरकोळ डागडुजी सोडता इतर ठिकाणी एक चांगली इमारत 74 लाख रुपयामध्ये उभी राहिली असती, परंतु असे न करता त्या सर्वांनी संगनमत करून तब्बल 74 लाख रुपये शासनाचे खर्चिक पाडलेले आहेत. याला जबाबदार कोण? या संदर्भात नागरिक म्हणून देशिंग गावातील ग्रामस्थ असतील, कवठेमहांकाळ तालुक्यातील नागरिक असतील, ते कोणती भूमिका घेणार हे आपण येणाऱ्या काळात बघूया. KK Marathi न्यूजसाठी कुणाल कोठावळे, कवठेमहांकाळ.